नमस्कार, मी अभिनेत्री किशोरी शहाणे विज. भिकाजी करोडपती ही सुपरहिट मालिका आता पुन्हा येते Cinevista Marathi या यूट्यूब चॅनलवर. तेव्हा लगेच सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या मित्रमैत्रिणींबरोबर शेअर करा. एन्जॉय.
Bhikaji Rao Crorepati, कंजूस लंपट सांगू किती, धनाचा लोभी बुद्धीचा गोबी, फुकट चंबू त्याची मती. हे Bhikaji Rao Crorepati.
आता पुरे ग मला.
अगं थोडंसं खा ना अजून आई.
असं म्हणतात, माणसाचा अंतकाळ जवळ आला ना की त्याला आपतेष्टांची आठवण येते. मला तुझ्या वडिलांची आठवण येते.
आई, अगं नव्या नोकरीसाठी मला रावसाहेबांकडे 12 वाजता पोचायचं होतं. एक तर इथेच वाजला.
रात्री स्वप्नात ते मला जाब विचारत होते, माझ्या पोरीला शिकून सवरून पुरुषांच्या बरोबरीनं का मोठं नाही केलंस? काय सांगणार होते ग मी त्यांना की पोटाला चिमटा घेऊन मी तुला वाढवलं म्हणून?
आई,
बर्फाचं वादळ येऊन गेलं आणि घरात दारिद्र्य ठाण मांडून बसलं.
आई, आता झाल्या गोष्टी आठवत बसण्यात काय अर्थ आहे ग?
या शुभदिनी या गोष्टी नाही आठवायच्या तर केव्हा आठवणार ग? तुझं लग्न होईल तेव्हा कन्यादान करायला तुझे वडील असतील ना तुझा भाऊ असेल.
तू तर आहेस ना आई.
हो ना, साऱ्या दुःखाचं ओझं माझ्याच खांद्यावर घेणार आहे मी.
हे बघ आई, आपल्याला आता कसलंही दुःख नाहीये, कसलाही त्रास नाहीये. आपले सगळे त्रास आता संपले. माझं लग्न तर ठरलं ना?
त्याच आशेवर जगते मी.
हो ना. मग आता रडू नकोस.
बिल थोडी देर के बाद लाना. घे चहा घे, सध्या एवढाच परवडतो आपल्याला. मीरा, तुला सांगतो, माझा बाप खरोखरच माझा बाप निघाला. हा, त्यांनी स्वतःचं नाही तर माझं पण लग्न ठरवलंय.
माहितीये मला, चंचला बरोबर ना?
हो ना, आणि त्या रावसाहेबांची लक्ष्मीची अशी काय गाठ मारली की ती बिचारी हूं कचू पण करू शकत नाही.
मला एक गोष्ट कळत नाही अभि, ते रावसाहेब एवढे म्हातारे आहेत ना, मग त्यांनी लक्ष्मी एवढ्या तरुण मुलीवर लग्न करायला संमती कशी दिली रे?
काय काय बघ ना. माझा बाप एखादी चाल खेळतो ना तेव्हा भले भले सेनापती पराभूत होतात.
म्हणजे तू तुझा पराभव मान्य केलास तर
Not exactly, but yeah 50% yes.
म्हणजे अजून आशा आहे?
मग परवा ते भटजी भेटले होते. त्यांना जेव्हा कळलं की माझ्या बापाचं एखाद्या कुमारिकेशी म्हणजे तुझ्याशी लग्न होतंय, तेव्हा ते शिव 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 बुडालो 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 असं म्हणून पळून गेले.
म्हणजे तुझे वडील माझ्याशी लग्न करतायत म्हणून भटजी बुडालो बुडालो म्हणून पळत सुटले?
हो ना, तेच तर शोधून काढायचंय आपल्याला.
म्हणजे
काल 125च्या वर ताप होता आणि आज काहीच दिसत नाही. हे कसं शक्य आहे?
डोंबल तुझं.
तुम्हीच बघा.
मला आंधळ्याला काय दिसणार? माझ्या दोन्ही डोळ्यात मोतीबिंदू पिकलाय आणि ते आकडे इंग्लिशमध्ये आहेत, कळलं?
काहीतरी बरळू नका. मी काही अडाणी नाही. इंग्रजी 4 बुकं मी पण शिकले म्हटलं. CAT cat म्हणजे उंदीर हे मला पक्क ठाऊक आहे.
माझी आई या गरीबावर दया कर आणि कुठल्या तरी शेजारच्या शहाण्या माणसाला नेऊन दाखवते जा.
भटजी आहेत का घरात?
या या, नमस्कार.
नमस्कार.
अगदी वेळेवर आलात.
का का
या नळीत बघून जरा सांगता का ताप चढलाय की नाही?
हं?
जेव्हापासून तुमच्याकडून निघालोय ना तेव्हापासून त्यांना ताप चढलाय.
हं? अच्छा.
सारखे बरळत असतात. आता तुम्हीच मला सांगा, मला काही इंग्रजी येत नाही का हो? BUT बूट की नाही?
हो ना, ब्युटी बूट. <laughs> नाही, ताप दिसतोय खरा.
मला कसा दिसला नाही?
नाही, पण घाबरण्याचं काही कारण नाही, फक्त 101 आहे.
हां, म्हणजे रात्रीपेक्षा कमी आहे तर.
हो हो
पण तुम्ही उभे का? सिटिंग करा ना, सिटिंग.
हां हो हो, या ना, बस.
मी चहा घेऊन येते. हां.
कोण
यांचंच भिकाजीरावांशी लग्न ठरलंय.
झालं नाही ना अजून?
नाही
करू नकोस पोरी, करू नकोस. अगं माझे 1000 रुपये बुडतील ग.
म्हणजे
म्हणजे काय, मी याच्या वडिलांची पैज लावली होती की त्यांच्याशी कोणी कुमारिकेने लग्न केलं ना तर मी त्यांना 1001 रुपये अहेर म्हणून द्यायचे, नाहीतर ते मला 1001 रुपये कॅशमध्ये देणार होते. आता मला काय माहीत त्यांच्याशी लग्न करणारी कोणी कुमारिका निघेल म्हणून या शेपूट तुटक्या माकड तोंड्या चेहऱ्याशी. आता बाबा तूच काहीतरी उपाय शोधून काढ, हीच तुला खरंच शोभून दिसेल रे.
नाही, ते बरोबर आहे, पण आमच्या बापाला सांगणार कोण?
माझं तर डोकं चालेनासं झालंय बाबा.
मी तुम्हाला एक उपाय सांगू का?
तू?
सांग सांग, असा सांग की आपल्या तिघांचंही कल्याण होईल.
तुम्ही भिकाजीरावांना जाऊन सांगा की तुम्ही पैसे हरलात म्हणून.
हा, अगं पण त्या थेरड्यात तू असं पाहिलंस काय की मला पैसे धरायला सांगतेस?
नाही हो, माझं म्हणणं वेगळंच आहे.
काय?
तुम्ही भिकाजीरावांना जाऊन सांगा की तुम्हाला पैशासाठी लग्न करायची काही गरज नाहीये.
हा हा
तुम्ही त्यांना 1001 रुपये नेऊन द्या आणि पैसे हरल्याचं कबूल करा.
हा, आणि हे 1001 येणार कुठून?
ते माझ्याकडे लागलं.
हा हा, माझा ताप गेला का बघ.
आम्ही देऊ.
<laughs> या म्हाताऱ्याचं लग्न ठरल्यापासून भर दुपारी 12 वाजता पण लग्नाची स्वप्न बघतोय. पूजा अर्चा पण करायचं विसरला. हो साहेब, मालक, हो साहेब.
उठा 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 उठा. काय झालं का? अरे
तू ह्या पायानं आता हात लावायचा नाही.
का बरं?
हे पाय आता फक्त मीरासाठी रिझर्वड आहे.
मीरा ठीक आहे, चाललो मी.
कुठे चालला?
12 वाजायला आले, स्वयंपाक पाणी बघायला नको.
कथड्या मग बोंबल्याला मला कशाला उठवला?
अरे हो, सांगायचं राहिलं.
काय ए बाबा, सकाळी सकाळी घाट्याची वार्ता करू नको रे.
काय इनाम देताय बोला? शुभ वार्ता आहे, बोला.
कळलं कळलं, तुझ्या भडबुंच्या संसाराची वेल वाढणार असेल, दुसरं काय.
21व्या शतकापर्यंत
माझ्याकडे फक्त 2 मुलगे आहेत आता.
मला एकाची गरज आहे आणि तो बी आज्ञाधारक हवा.
काय काळजीच करू नको. अरे एवढा आज्ञाधारक आहे, तू जर बस म्हणाला ना तो झोपेल.
खरं. चला, नाव गाव सांगा त्याचं.
विवेक.
विवेक चमच्या.
अरे वर्णन ढवळायला उपयोगी पडेल ना.
शा, तो चमच्या.
ओरडू नको, उगाच ओरडू नको. दुसरा आहे माझ्याकडे, आपला बाबूराव 12%.
पण दत्तक म्हणून तयार होईल का तो?
गधड्या माझा नोकर आहे, मी सांगितलेलं ऐकणार नाही का? पण ते सगळं माझं लग्न झाल्यानंतर, कारण लग्न झाल्यानंतर मला नोकरा चाकरांची अजिबात गरजच उरणार नाही.
हे बरं नाही हा.
काय
माझी पण गरज नाही लागणार.
तुझी सुद्धा गरज नाही. अरे घरात बायको आल्यावर नोकरा चाकरांची गरजच काय? बरं ते जाऊ दे, मरू दे. हा, तू बातमी कुठली सांगणार होतास ती सांग ना.
अरे हो, बाहेर भटजी आले.
मग बाहेर भटजी आले, भटजी आले, भटजी
चला चला.
अरे वा, भटजी आले, भटजी अरे वा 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 भटजी वा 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 वा.
अरे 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 भिकाजी, अरे तुझी जवानी तर परत आल्यासारखी दिसते.
हो, ज्याची गेली त्याची परत येईल, माझी गेलीच नाही तर परत कशी येणार? अजून यौवनात मी सांगतो भटजी बुवा, तुम्हाला अजून 100 दंड मारू शकतो, हंडाभर दूध पिऊ शकतो.
वा वा वा, सुंदर सुंदर.
सांग.
हा,
अरे बाबा, हे जर मला तू आधी सांगितलं असतंस ना तर तुझ्याशी पैज लावायचा मूर्खपणा मी केला नसता रे.
हो भटजी बुवा, विचार बदलला का काय तुमचा?
अरे काय बोलतोस काय महाराजा? हे बघ, हे 1000 रुपये.
अरे वा, 1 2 3
1 2 3 4 5 6.
चोप. वा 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 भटजी बुवा, तुमच्यासारखी जर माणसं या शहरामध्ये असतील ना तर काय बहार येईल. हे ऍडव्हान्स म्हणून ना.
नाही, ऍडव्हान्स नाही, हा आहे.
मग अच्छा,
हो, म्हणजे मी काय विचार केला की नाहीतरी तू लग्न करणारच आहेस, उगाच खर्च होणार, त्यापेक्षा मी आपला पैसे देऊन मोकळा होतो.
हो हो हो, अच्छा अच्छा, हो हो.
कसं? मग मी निघतो.
अरे अरे निघता का? काय कमाल करता काय? चहा पाणी नाही, काय नाही काय. रामू बघत काय उभा राहिला? जा आपला तो स्पेशल चहा घेऊन ये ना.
अरे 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 अरे, म्हणजे तू पाहुण्यांना चहा द्यायची प्रथा सुरू केली आहेस? ही बातमी दिल्लीच्या दूरदर्शनवरून अनाऊन्स केली पाहिजे रे.
भटजी बुवा तुम्हाला सांगतो, बायकोवर इम्प्रेशन मारण्यासाठी मी ही प्रथा चालू केलेली आहे. म्हणजे आलेल्या पाहुण्यांना चहा पाणी करणं, जेवण खाण करणं. अहो लग्नाची रोषणाई बघाच तुम्ही नुसती.
नाही नाही, तू लग्न करणार नाहीयेस.
असं मी म्हणालो काय?
नाही म्हणजे काय, मी पै धरलो, तुला 1000 रुपये दिले, आता लग्न करायची गरजच काय?
हो हो, गरजच काय म्हणजे तोटा नाही का होणार माझा?
हा कसं?
मागच्या लग्नामध्ये 1,22,300 रुपये आहेर आला होता, तो तोटा कोण भरून राहणार? तुम्ही?
हा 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 कुठला बाबा जंगी तोटा तुझा?
हा जंगी तोटा म्हणजे मागच्या लग्नात 1,22,300 रुपये आहेर आला होता.
अरे कबूल.
आता तुम्ही 1000 रुपये दिले नाहीत तर 1000 रुपये तोटा नाही का होणार माझा?
हे बघ, तुला मागच्या लग्नात जो अहेर मिळाला ना तो तुझ्या वाड वडिलांच्या नाव लौकिकामुळे मिळाला होता.
हा हा,
आता हे तुझ्या शेपूट तुटलेली आणि माकड तोंड्या चेहऱ्याकडे बघून तुला कोणी कवडी तरी देईल का रे? हा
5000ची पैज लावता, 10,000ची लावता.
नाही नाही रे बाबा, मला ताप चढायला लागलाय.
भटजी असं काय करता?
मी
पैज लावा तुम्ही. तुम्ही हा 1 2 3.
2 3 4 5.
माझ्या चिल्ल्या पिल्ल्यांची आई, माझी राणी, माझी मीरा राणी, घोंगड बाजूला कर ना. मी तुला जोक सांगू का? मग मी गाणं म्हणून दाखवू का?
नको
मग मी डिस्को करून दाखवू का?
नको नको.
मग घोंगट बाजूला कर ना.
घुंगट बाजूला करायचे पैसे घेईन.
ओहो, काय कोकिळ कंठी आवाज आहे ग तुझा. बोल, आज मी राजा आहे. तुला किती पैसे पाहिजेत? 2 पैसे, 5 पैसे, 10 पैसे का 25 पैसे?
नकद 101 रुपये घेईन.
काय 101 रुपये? अगं तू बायको आहेस की दरोडेखोर आहेस? पहिल्या रात्री आपल्या गरीब गाईसारख्या नवऱ्याला लुटणार का काय तू?
ठीक आहे, मी ही राणी होईन. वरचा 1 रुपया तुम्हाला माफ केला.
घुंगट मध्ये बहुतेक दुसरंच कोणीतरी दिसरे. पुतळा घुसले की काय?
100 रुपये मात्र मला कॅश हवेत हो.
<laughs> 25 वर्षात महागाई इतकी काही वाढलेली नाहीये. अगं मी अभिजितच्या आईला घुंगट उठवण्याचे फक्त 1.25 रुपया दिला होता. तुला काय लाज वाटते का नाही?
आता एक शब्द पुढे बोलाल ना तर 200 रुपये घेईन.
अगं असं करू नको का, मला हार्ट अटॅक येईल.
200 रुपये,
अगं असं करू नको, पहिल्या रात्री विधवा होशील तू.
400 रुपये,
400 रुपये. हे बघ माझं ऐकून घे. अगं नाही नाही नाही, माझं ऐकून घे.
800 रुपये, 1000 रुपये, 10,000 रुपये,
मी कसं समजावू तुला? तू काय बायको आहेस का कसाई आहेस?
20,000 रुपये,
परमेश्वरा, अरे कोण पदरी आणले रे बाबा माझ.
40,000 रुपये, काय 80,000 रुपये.
नको असं करू नको. हे बघ नाही मी अरे रामू बघ बघ, मी जिवंत आहे का मेलोय बघ बघ. काय?
<laughs> अहो तुम्ही 16 आणि जिवंत आहात.
अरे माझी खात्री आहे मी 100% मेलोय स्वप्नात म्हणून.
असं म्हणताय?
मग बघ ऐकू येते
हे काय नाडीचे ठोके कसे ऐकू येत आहेत?
म्हणजे?
म्हणजे हा, म्हणजे तुम्ही जिवंत आहात की नाही?
नाही, पण नंतर सांगू नको मी चुकलो म्हणून.
म्हणजे
आणि हो, मी सांगायला विसरलो तुला, तुला आज मालकिणीकडे जायचंय, लक्षात आहे ना तुझ्या?
मालकिनीकडे?
मी तुझा मालक म्हणजे मीरा तुझी कोण? हा हा, आणि दुसरं म्हणजे रावसाहेब आणि चंचला यांना सुद्धा मेजवानीबद्दल सांगायचं आहे.
हा बावी मालकी. मेजवानी आणि आपल्या घरी.
येस, मग मेजवानी.
<laughs> फुकटची नोकरी सोडण्यात कसली अडचण आली आहे?
नाही, तुम्हाला नाही कळणार.
<laughs> मी दिल्लीचं राजकारण समजू शकतो, तुझी अडचण नाही समजू शकणार?
<laughs> रावसाहेब, रावसाहेब, तुम्ही कधी प्रेम केलं का हो? प्रेम?
नाही बॉ, तसा काय मला वेळ मिळाला नाही. पण हो, लग्नानंतर मी माझ्या बायकोवर एवढं प्रेम केलं की सागराची भरती कमी वाटावी.
नाही, मी लग्नानंतरच्या प्रेमाबद्दल बोलत नाही, मी लग्नाआधीच्या प्रेमाबद्दल बोलतोय.
म्हणजे या दोघात काही फरक असतो?
जमीन आसमानाचा फरक आहे.
तो कसा?
रावसाहेब, जी मजा विरहात असते ती मिलनात नसते.
हा, म्हणजे स्त्री पुरुषांनी प्रेम करावं, लग्न नाही.
हा, अहो मी असं म्हटलंय का?
मग काय म्हटलं?
लग्नाआधीच्या प्रेमात जी गंमत आहे ती ठरवलेल्या लग्नात नसते.
या बाबतीत तुझा अनुभव शून्य आहे आणि मी जे काय सांगतोय ते मी माझ्या स्वतःच्या अनुभवाने सांगतोय. म्हणजे तुझा दावा हाच आहे ना की जो मजा विरहात असतो तो मिलनात नसतो.
हा,
तुझं हे म्हणणं जर मी मान्य करावं असं तुला वाटत असेल तर मी जे काय म्हणतोय तेही तुला मान्य करावं लागेल.
काय
म्हणजे जो मजा नवकोरं पुस्तक वाचण्यात असतो तो जुन्या पुस्तकात नसतो. <laughs>
नव, तुम्हाला एक्झॅक्टली काय म्हणायचंय?
म्हणजे मला हे म्हणायचं आहे की ठरवलेल्या लग्नात प्रेमाचा सूर्योदय होतो आणि प्रेमविवाहात सूर्य मध्यान्नी आलेला असतो.
हा, वा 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 वा. मला वाटतं रावसाहेब, या विषयावर तुमच्याशी अधिक चर्चा करण्यात काही पॉईंट नाही आहे, त्यामुळे मी डायरेक्ट मुद्द्यावर येतो.
का बा का? म्हणजे <laughs> तुला काही पैशाची मदत वगैरे हवे काय?
नाही नाही
मग राहण्यासाठी जागा?
नाही हो रावसाहेब, मी असं ऐकलंय की तुम्ही भिकाजी शेठच्या मुलीशी लग्न करताय, हे खरंय?
100% सत्य आहे.
रावसाहेब, तुम्ही विद्वान आहात, माझ्यापेक्षा मोठे आहात, अनुभवी आहात. अहो, जी तुमची मुलगी म्हणून शोभेल तिच्याशी तुम्ही लग्न करताय,
<laughs> बहादूरनी हाच प्रश्न मला विचारला होता. काय उत्तर दिलं होतं मी?
ती मुलगी तुमच्या नशिबात आहे म्हणून.
याचा अर्थ काय?
त्याचा अर्थ असा की हे सगळे नशिबाचे खेळ आहेत. <laughs> एखादा साधू संत जर तुमच्या घरी आला आणि त्यांनी तुमची जन्मपत्रिका बघून तुम्हाला जर हे सांगितलं की अमुक दिवशी एक फार मोठं वादळ तुमच्या आयुष्यात येणार आहे, तर ते तुम्ही थांबवू शकाल का? नाही. मी सुद्धा माझ्या भविष्याचा स्वीकार केलेला आहे.
अहो पण ज्योतिषाने तुम्हाला असं सांगितलंय का की त्या मुलीचं नाव लक्ष्मीच असेल असं?
हो, हेच नाव सांगितलं माझ्या हाताच्या रेषा बघून. पण तू का चौकशा करतोयस?
रावसाहेब, माझं लक्ष्मीवर प्रेम आहे हो.
काय? माझ्या भावी पत्नीवर तुझं प्रेम? बरं झालं सांगितलंस. तुम्हाला पाहिलं असतं तर गोळीने उडवून टाकलं असतं. हे बघ, भलाई यात आहे की तिला विसरून जा.
नाही रावसाहेब, ते शक्य नाही.
पोरा, हट्टाला पेटू नकोस.
रावसाहेब, हट्ट तुम्ही करताय का मी?
बहादूर, पाहिलंस, या पोराच्या अंगात आमचंच रक्त सळसळत आहे. जा आतमध्ये जाऊन 2 तलवारी घेऊन ये. आज फैसला द्वंद्वानच होईल. जो जिंकेल पोरगी त्याची.
रावसाहेब, पहिली गोष्ट अशी की मी अहिंसक आहे. माझ्यावर जरी वार केला तरी मी तुमच्यावर वार करणार नाही. आणि दुसरी सगळ्यात महत्वाची गोष्ट अशी की मी ते तलवारबाजी करायला आलो नाही, मी तुम्हाला रिक्वेस्ट म्हणजे विनंती करायला आलोय की प्लीज प्लीज माझ्या मार्गातून बाजूला व्हा, प्लीज.
बहादूर, बघितलीस या चुह्याची हिंमत? हिमालयाला अडवायला निघालाय.
अच्छा, म्हणजे तुम्ही स्वतःला हिमालय म्हणून घेताय.
हो,
हे बघा रावसाहेब, माझं डोकं फिरलं ना तर याच हिमालयाला मी तलवारीने उभा कापीन.
ही तुझी हिंमत?
मी तुम्हाला 24 तासाची मुदत देतोय.
नाहीतर काय करणार आहे?
मला माझा अहिंसेचा मार्ग सोडावा लागेल. हात सोडा.
हे काय चाललंय?
डोळे फुटले काय दिसत नाही?
नाही, तू तलवारशी असं काहीतरी खेळतोयस म्हणजे एक्झॅक्टली मी काय समजायचं?
मी तलवारीशी खेळतोय?
हा?
अगं ही तलवार कोणाचा तरी जीव घेणार आहे ग.
ही <laughs> खोटी आहे, बाबांनी लग्नासाठी आणली आहे.
अगं पण ह्याने कोणाचं तरी डोकं तरी फुटेल ना.
मी तुला एक सांगण्याची चूक करू का?
एवढ्या चुका केल्यास कर.
नाही, तू अहिंसेच्या सिद्धांताला कोळून प्यायलास हे.
हे बघ लक्ष्मी, अहिंसा अहिंसा म्हणजे भित्रेपणा नाही. उद्या मला कोणीतरी द्वंद्व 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 खेळायचं मला कोणी आव्हान दिलं तर मी बळीच्या बकऱ्यासारखं त्याच्यासमोर मान खाली करून उभं राहायचं काय?
हा, म्हणजे रावसाहेबांनी तुला आव्हान दिलंय?
येस, त्यांनी मला आव्हान दिलंय आणि मी त्यांना 24 तासाची नोटीस दिली काय. आता त्यांच्याशी लढल्याशिवाय आपल्या मार्गातला अडसर दूर होणार नाही.
How thrilling! म्हणजे दोन योद्धे माझ्या प्रेमाखातर लढतील आणि जो जिंकेल त्याच्या गळ्यात मी वरमाला टाकेन. वाव!
<laughs>
तू थरथरतोस का?
मी थरथरत नाहीये, मला भरभरून आलंय, कारण अंतिम विजय माझाच आहे.
घाबरू नकोस, वरमाला मी तुझ्याच गळ्यात टाकणार आहे.
Yes Yes.
yes. नंतर आपण जेलमध्ये लग्न करूया आणि मधुचंद्र तिथेच करूया.
तुला काय झालंय काय? हा? तुला झालंय काय? मधुचंद्र आपण तुरुंगात करायचा?
मग रावसाहेबांना ठार केल्यावर आपण काय असे बाहेर राहू शकू?
अरे हो, शी, म्हणजे हे म्हणजे अगदी आगीतून फुफाट्यात गेल्यासारखं आहे.
मग बघ ना.
हे Bhikaji Rao Crorepati.